श्री gurucharitra अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. येणे परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारोनी, संतोषुनी नामकरणी विनवतसे मागती. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक या भवरणी, संदेह होता माझे मनी, आजी तुवा फेडिला. ऐसे श्री गुरु महिमान, तुम्ही निरोपले ज्ञान, आनंदी झाले माझे मन, तुझे नि धर्मे स्वामिया. कवने ठाई तुमचा वासू, नित्य तुम्हा कुठे ग्रासू, होऊ आता तुमचा दासू, म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्यालंगोनी, आशीर्वचन देऊनी सांगे श्री gurucharitra. श्री gurucharitra महिमान, तेची आम्हा अमृतपान, सदा सेवितो याची गुणे, म्हणून पुस्तक दाखविले. भुक्ती मुक्ती परमार्थ, जे जे वांची मनी अर्थ, त्वरित होय साध्यंत, गुरुचरित्र ऐकता. धनेर्थी अक्षय धन, पुत्र पौत्रादी गोधन, कथा ऐकता होय जाणे, ज्ञानसिद्धी तात्काळी. जे भक्तीने समस्त एक, पठती एकती मनुष्य लोक, काम्य होय तत्कालिक, निपुत्रिका पुत्र होती. ग्रहरोगादी पीडन, न होत व्याधी कधी जान, जरी मनुष्य असे बंधन, त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी, ऐकता होय भरवसी, ब्रह्म इत्यादी पापनाशी, एकचित्त ऐकता. इतुके ऐकून ते अवसरी, नामधारक नमस्कारी, स्वामी स्वामी माते तारी तारी. कृपानिधी सिद्धमुनी, साक्षात्कारे गुरुमूर्ती, भेटी लागे मज जगज्योती, होती वासना मज चित्ती, गुरुचरित्र ऐकावे. गुरुचे महिमान एकोकानी, सांगिजे स्वामी विस्तारुनी, अंधकार असता रजनी, सूर्योदय परिकरी. इतुकी अवसरी सिद्धयोगी अभयकरी, धरुनिया सव्यकरी, घेऊन गेल्या स्वस्थाना. अमरजा सिंगम भीमरथी, जैसा ठाव ज्ञानपंथी, कल्पवृक्ष अस्वस्थी, बैसोनी सांगे ज्ञानोदय. ऐकोनी सिद्धाचे वचन, संतोषे नामधारक गहन, शनाशना जरी नमन, करुणा वचने करोनिया. जी मी संसार सागरी, बुडलो तापपत्रपुरी, भक्षिले क्रोधादी जलचरी, अज्ञान जाळे एष्टिलो. ऐशी कृपा उपजोनी, विनवितसे नामकरणी, मस्तक सिद्धाचे चरणी, न्यासिता झालो तये काळी. तव बोलिले सिद्धमुनी, उठवितसे आश्वासुनी, न धरी चिंतामणी, साकडे फेडीन तुझे आता. ज्यांसी नाही दृढ भक्ती, सदा दैन्य कष्टती, श्री गुरुवरी बोल ठेविती, अविद्या माया वेष्टुनी. संशय धरुनी मानसी, श्री गुरु काय देईल मनसी, त्या गुणे हा भोगोभोगीसी, नाना चिंते व्याकुळित. सांडोनी संशय निर्धार, गुरुमूर्ती देईल अपार, ऐसा देव कृपासागर, तुझ नुपेक्षी सर्वथा. ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती, ख्याती असे श्रुती स्मृती, संदेह सोडून एकचित्ती, ध्यान ध्याय पदांबुज ऐकावे श्री गुरुचे. गुरु त्रिमूर्ती एकोकानी, का अवतरले मनुष्य योनी, सर्व सांगावे विस्तारोनी, म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र, बारे शिष्या तू पूर्णचंद्र, माझा बोध समुद्र कसा तुवा उत्साहविला. हिंडता आलो सकळ क्षिती, नवे कवना ऐसी मती, गुरुचरित्र न पुसती, तू ते देखिले आज आम्ही. ज्यासी इह परित्रीची असे चाड, त्यासी ही कथा असे गोड, त्रिकरणे करोनिया दृढ एकचित्त ऐकिजे. तू भक्त केवळ श्रीगुरूचा म्हणून बुद्धी झाली उंचा निश्चय मानी मजी आपुन धरुनी नरवेश कलियुगी. कार्याकारण अवतार होऊन येती हरिहर उतारवया भूमीचा भार भक्तजन तारावया. एका वेगळे एक न होती कार्याकारण अवतार होती भूमीचा भार फेडिती प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ अंबरीश म्हणजे द्विज एकादशी व्रत काज विष्णूसी अवतार करविले. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यासगत निश्चय करी दृढव्रत हरिचिंतन सर्व काळ. असो त्याची या व्रतासी भंग करावया आला ऋषी. अतिथी होऊन द्वादशी पातला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कारणिक अंबरीशास पडला धाक केवी घडे म्हणोनिया. ऋषी आले देखोनी अंबरीशास अभिवंदोनी अर्घपाक देऊनी पूजा केली उपचारे. विनवतसे ऋषीश्वरासी शीघ्र जावे स्नानासी साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करती विधीसी विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणून पारणे केले तीर्थ घेऊनी नाना प्रकार पक्वानी पाक केला ऋषीशी. तव आले दुर्वास देखा पाहुनी अंबरीशाच्या मुखा मने भोजन केली सिका अतिथी विन दुरात्मया. शाप देता ऋषीश्वरे द्विजे स्मरला शारगंधर करावया भक्तांचा कैवार टाकून आला वैकुंठा. शापिले ऋषीने द्विजासी जन्मावेगा अखिल योनीसी तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळ उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विजे धारिले श्री विष्णूचे चरण भक्त वत्सल ब्रिददान तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अंबरीशासी राखीना आपुल्या दासासी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषीश्वर केवळ ईश्वर अवतार फेडावया भूमिभार कारण असे पुढे म्हणतसे. परोपकारा संबंधेसी शाप द्यावा विष्णूसी भूमिभार फेडावयासी कारण असे म्हणून या. ऐसे विचारुनी मानसी दुर्वास म्हणे विष्णूसी अवतारुनी भूमीसी नाना स्थानी जन्मावे. ऐसे 10 अवतार झाले करणी असेल तुवा ऐकिले महाभागवती विस्तारिले अनंतरूपी नारायण. कार्याकारण अवतार होती क्वचित प्रकट क्वचित गुप्ती ते ब्रह्मज्ञानी जाणती मूढमती काय जाणे. आणिक एक सांगेन तुझ विनोद झाला असे सहज अनुसया अत्रीची भाज पतिव्रत शिरोमणी. तिचे घरी जन्म झाले त्रयमूर्ती अवतरले कपटवेश धरून आले पुत्र झाले तिचे. नामधारक पुसे सिद्धासी विनोदकथा निरूपलीसी देव येती कपटवेशी पत्र झाले कवने परी. अत्री ऋषी पूर्वी कवन कवनापासून उत्पन्न मूळ पुरुष तो कवन विस्तारुनी सांग मज. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर सकळा भिष्टी लाभती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अंबरीश ऋषी निरूपण नाम तृतीयोध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री swamisamarth. धन्यवाद.